ग्रुपचे योग साधक माझ्यासोबत काठी एक्झरसाइज करत आहेत.
चालू
करणार आहोत. डाव्या बाजूने कमरेतून वळायचे, जास्तीत जास्त मागे,
लगेंगे.
जास्तीत जास्त मागे बघा. कमरेला पीळ येतोय, मानेला पीळ येतोय, खांद्याचा व्यायाम होतोय. सावकाश सरळ. 2, उजव्या बाजूने 3. कमरेला जास्तीत जास्त पीळ, कमरेची अतिरिक्त चरबी कमी होईल, मानेपासून कमरेपर्यंत लवचिकता आपली मणक्यातली वाढेल.
पाइप की ऐड हो पाइप की ऐड हो. अच्छा लकड़ी लकड़ी
सावकाश. 4. दुसरी एक्सरसाइज करणार आहोत. डावा हात खाली घ्यायचे, डावा काठीचं टोक जमिनीला सेंटरला, दोन्ही पायाच्या सेंटरला टेकवायचे आणि वरच्या हाताकडे टोकाकडे बघायचे.
गुडघे गुडघे फोल्ड,
हात कोपरामध्ये सरळ, पाय गुडघ्यात सरळ. भाऊ भाऊ जयपाल भाऊ, पाय गुडघ्यात सरळ.
पाय गुडघ्यात सरळ पाहिजे. सिद्धार्थ भाई.
Very good. पाय गुडघ्यात सरळ भाऊ, पाय वाकलेला आहे.
सर पाय छोटे.
सावकाश.
पाय छोटे नहीं,
उजवा हाताचं कोपर, उजवा हाताचं टोक जमिनीला टेकवायचे, वरती बघा. पाय गुडघ्यात सरळ, हात कोपरात सरळ. Very good. सावकाश सरळ. 5. आता स्विमिंग एक्सरसाइज करायची आहे या पद्धतीने.
क्या कैसा लग रहा है?
Very good. काठी घेऊन स्विमिंग एक्सरसाइज. पूर्ण मानेचा व्यायाम होतोय, हाताचा व्यायाम होतोय. छान.
मेन ये गर्दन की एक्सरसाइज है, मेन गर्दन की एक्सरसाइज है.
सावकाश थांबायचे. काठी या पद्धतीने पकडायची आता आणि खाली घ्यायची आहे, सीटच्या खाली काठी. आता काठीवर बसायचे, गुडघे फोल्ड आणि हाताने काठीवर ओढायची आणि सीट त्याच्यावर बसलेलो आहे आपण आता.
पाइप टूट ना जाए भाऊ, पाइप ना टूटने पाए भाऊ.
वो भी किरण की है.
सावकाश सरळ. पुन्हा एकदा करणार आहोत.
भाऊ का वजन ज्यादा है, पाइप टेढ़ा हो रहा है.
Very good.
अब उल्टी पुलवा दिला हमारे.
छान करताय सगळे जरा.
भाऊ टेढ़े नहीं हो रहे, पाइप टेढ़ा हो रहा है.
सावकाश सरळ. आता काठी समोर घ्यायची आहे सेंटरला, दोन्ही हाताने या पद्धतीने खालीवर हात आणि हळूच मलासनामध्ये आपण बसतो त्या पद्धतीने हात, वरचा हात जास्तीत जास्त वर, टाचा जमिनीला टेकवायचे, पूर्णपणे बसायचे, पूर्णपणे बसायचे.
पूर्णपणे.
टेढ़ी जमीन को टाचा जमीनला नितेश भाई.
पायात अंतर घ्या ना.
सावकाश. सरळ. पुन्हा एकदा पूर्ण बसायचे.
के नीचे बस.
खूप छान. बऱ्याच जणांची आदर्श स्थिती आहे. सावकाश. सरळ. या पद्धतीच्या एक्झरसाइज आणि ही एक एक्झरसाइज आहे, त्याच्याने उठबैस करायची आहे. दंड बैठकी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
आराम से, आराम से भैया, आराम से.
सावकाश थांबायचे. क्या बात है.